हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. सगळ्यात आधी तर सगळ्यांचे मनापासून आभार मानेल की तुम्ही माझ्या व्यवसायाला तर भरभरून म्हणजे प्रेम तर देतच आहात, पण माझ्या व्हिडिओला पण भरभरून असा प्रेम देत आहात आणि कमेंट्स बापरे, तुमच्या कमेंट्स वाचून मला इतकं छान वाटतं आहे आणि अगदीच मोटिवेशन सुद्धा मिळत आहे की आणखीन छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन यावे आणि मी माझ्या व्यवसायामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करते आहे, माझा व्यवसाय कसा सुरू केला त्याच्याबद्दलची छोटी छोटीशी माहिती तुमच्यासोबत मी शेअर करावी असंच मला वाटतं. त्या तुमच्या कमेंट्समुळे मला ते जास्त मोटिवेशन मिळतंय. हालाकी माझ्याकडे वेळ अजिबात नाही आहे, पण वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करते. तर चला, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप इम्फॉ म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह झालेला आहे. माझ्या पद्धतीने थोडीशी बेसिक माहिती देण्याचा मी प्रयत्न प्रयत्न केलेला आहे. सो ते काय आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतेच, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर बघा, आपला मार्केटिंगचा व्हिडिओ आहे ना, तर त्याला भरपूर ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहे की ताई मार्केटिंग कसं करायचं वगैरे वगैरे. तर ऑलरेडी मार्केटिंग कसं करायचं याच्यावरती मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण आता मार्केटिंग कसलं, तर आता नव्याने ज्या जुळलेल्या ताई आहेत, भरपूर अशा ताई आपल्या चॅनलवरती नव्याने जुळलेल्या आहेत, त्यांच्यासाठी शॉर्टकटमध्ये सांगून देते की आपण रेडीमेड उलन रंगोलीचं व्यवसाय सुरू केलेला आहे आणि तो व्यवसाय तुम्हाला जर सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हेल्प करणार आहे. जसं की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते आणि ज्या ताईंना माहिती आहे त्यांनी प्लीज असं म्हणू नका की आता ताई आम्हाला माहिती आहे तू किट वगैरे देते. हा हे जे आहे हे वारंवार माझं सांगणं हे नव्याने ज्या ताई जुळतात ना त्यांच्यासाठी आहे. ओके, तर बघा, आपण उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आता उलन रंगोली मॅट म्हणजे नेमकं काय, तर अशा पद्धतीच्या आपण रंगोलीच बनवतो. तर हे बघा, अशा पद्धतीच्या आपण उलन रंगोली मॅट ह्या बनवत असतो. सो याचा नव्याने व्यवसाय सुरू केलेला आहे. याची सगळी काही इन्फॉर्मेशन आपल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे आता डिटेलिंग काही सांगत नाही. आता फक्त आहे ना, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझी मार्केटिंगच्या म्हणजे मी जो काही उलनचा व्यवसाय सुरू केला ना, तर त्याची मार्केटिंग कशा पद्धतीने केली. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आणखीन दुसरी एक पद्धत पण यूज केलेली आहे माझ्या जे काही उलन रंगोली मॅट आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची. तर ती कोणती काय, तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडीशी फास्ट बोलते आहे, पटापट बोलते आहे, याचं कारण असं की कमी वेळामध्ये तुम्हाला जास्त माहिती मिळावी आणि माझा व्हिडिओ पण लवकर संपवावा, कारण भरपूरसा लोड आहे माझ्या मागे कामांचा, पण तरी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतीये. तर चला आता बघा, मार्केटिंग कशी करायची याची बेसिक माहिती ऑलरेडी मी आपल्या व्हिडिओवरती अपलोड केलेली आहे. आता माझ्या प्रोडक्ट माझा प्रोडक्ट हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी काय केलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, मेशोवरती मी एक म्हणजे सप्लायर हब्स म्हणून एक ऑप्शन असतं, तर तिथे आपण आपले प्रोडक्ट हे टॅग करू शकतो. ओके, आता त्याच्यासाठी जी एस टी नंबर लागतो हे मला म्हणजे ठाऊक होतं, म्हणजे मी ह्याच डोक म्हणजे हेच माझ्या डोक्यामध्ये होतं. मला भरपूर दिवस झाले माझे जे हे प्रोडक्ट आहे ते मेशोवरती मला टॅग करायचे होते किंवा मेशोवरती ते सेल करण्यासाठी लावायचे होते. अगदी साधे सोप्या भाषेतच बोलणार आहे, शब्द पण अगदी साधे सोपेच वापरणार आहे, जेणेकरून माझ्या ज्या मिडल क्लास ताई आहे किंवा त्यांना अगदीच काही नॉलेज नाही आहे त्यांच्यासाठी हे शब्द न नवीन नसणार आहे, त्यामुळे साधे सोपेच शब्द मी यूज करणार आहे. तर बघा, म्हणजे ते जे बनवलेलं जे प्रोडक्ट आहे ना, आता हे अशा पद्धतीचं, तर अशा पद्धतीच्या उलन रंगोली मॅट आपण ज्या बनवतो ना, तर त्या मी मेशोवरती टॅग केलेल्या आहे किंवा मेशोवरती सेल करण्यासाठी लावलेल्या आहे. हो, अगदी साध्या सोप्या भाषेत सांगते. हे जे माझं उलन रंगोलीचं जी मॅट आहे ती मी मेशोवरती कशा पद्धतीने सेल म्हणजे सेल करतीये तेच तुम्हाला सांगणार आहे. तर मेशोवरती माझे हे प्रोडक्ट मी टॅग केल्यानंतर तुम्हाला सांगते, अगदी आठ दिवसातच मला एक नाही तर दोन ऑर्डर पडलेले आहे. म्हणजे हे जे हे जे कमळ आहे ना, तर ह्या कमळाच्या मला दोन ऑर्डर पडलेल्या आहे आणि आत्ता व्हिडिओ करायच्या बसायच्या थोडा वेळ पूर्वीच मला आणखीन एक ऑर्डर पडलेली आहे. म्हणजे अशा मला तीन ऑर्डर मेशोकडनं आलेल्या आहे. ओके, तर इतकी खुश झालेली आहे मी की मी म्हणजे छो छोटे छोटे प्रयत्न करते मी, त्यामध्ये मला सक्सेस मिळतं आहे आणि ते सक्सेस मिळत आहे ना, तर ते सक्सेस तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून माझ्या काही ताई आहेत त्यासुद्धा या व्यवसायामध्ये उतरणार आहे, तर त्यांनासुद्धा सक्सेस मिळायला हवं की नाही. तर मी एक एक स्टेप मी पुढे जाते, तशी स्टेप तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, आता मेशोवरती अकाउंट बनवणं अगदी अवघड झालेलं नाही आहे, अगदीच अवघड आहे अशातला काहीच भाग नाही आहे. तर आधी काय व्हायचं की मेशोवरती आपल्याला आपलं प्रोडक्ट सेल करण्यासाठी जी एस टी नंबर लागायचा, तर तो आता आपल्याला लागत नाहीये. तर तुम्ही जेव्हा आता मी ती प्रोसिजर तुम्हाला दाखवू शकत नाही, सांगू शकत नाही, कारण की ॲक्च्युली मी ती प्रोसिजर रेकॉर्ड करूनच ठेवली नाही, मला असं डोक्यातच नाही की तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ पोहोचवायची आहे. पण ती प्रोसिजर कशी असती, काय असती, प्रोडक्ट आपण कसं मेशोवरती सेल करू शकतो याच्या रिलेटेड तुम्हाला सगळे काही व्हिडिओ यूट्यूबवरती मिळून जातील. तो व्हिडिओ काय मी केलेला नाही आहे. मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की without G S T आपण आपलं प्रोडक्ट हे मेशोवरती सेल करू शकतो. चला, आता मेशोची मी थोडीशी प्रोसिजर सांगते तुम्हाला. तर बघा, मेशोवरती मी माझं नॉन म्हणजे without G S T माझं एक अकाउंट ओपन केलेलं आहे. तर जी एस टी जर नसेल आपल्याला तर त्याचा एक ऑप्शन येतो आपल्याला, तो म्हणजे इन्व्हॉल्वमेंट I D. तर तुम्ही म्हणाल आता हातावर लिहून ठेवलं, कारण इतकं काही लक्षात राहत नाही माझ्या, हळूहळू शिकते मी. तर इन्व्हॉल्वमेंट I D आपल्याला एक तयार करायचा असतो त्या अकाउंटवरती. त्यानंतर तिथं पूर्णपणे आपला एक असा फॉर्मॅट येतो, आपल्याला आपलं हे जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला तिथे टॅग करायचं असतं. म्हणजे हेच नाही तर तुम्ही जे पण काही प्रोडक्ट बनवाल मेशोवरती, तुम्हाला सेल करायचं असेल, त्याची सगळी काही माहिती तिथे आपल्याला प्रोडक्ट प्रोव्हाइड करायची असती. त्याचं वजन किती आहे, परत ते कशापासून बनलेलं आहे, इंडियन आहे की अदर कंट्रीचं आहे, ते सुद्धा तुम्हाला शेअर करायचं असतं. त्यानंतर त्याचे फोटो वगैरे छानसे सगळे, म्हणजे डिस्क्रिप्शन, टायटल हे सगळं व्यवस्थित आपल्याला मेशोवरती मेन्शन करायचं असतं. ते डिस्क्रिप्शन, टायटल हे, हे तयार करण्यासाठी तुम्ही जी बी टी या ॲपचा सुद्धा वापर करू शकता. तिथं जी बी टीला जर आपण सांगितलं की मला हे जे माझं हे प्रोडक्ट आहे त्याचा पिक सेंड करायचा, जी बी टीला फक्त एवढं सांगायचं की हे प्रोडक्ट मला मेशोवरती टॅग करायचं आहे जी बी टी, सो हे प्रोडक्ट मला व्यवस्थित याची लेंथ किती आहे, याची हाईट किती आहे, सगळं काही मला मेन्शन करून दे, डिस्क्रिप्शन पण लिहून दे. अगदी जी बी टी ना, जी बी टी ॲप इतकं छान आहे ना, तर ते आपलं सगळं काम करतं. म्हणजे आपण फक्त त्यांना इमेज पाठवायची आणि तुम्हाला काय हवं आहे ते सांगायचं. अगदी व्यवस्थितपणे आपल्याला पूर्णपणे असा फॉर्मॅट येतो. तो फॉर्मॅट कॉपी करून फक्त मेशोच्या प्रोडक्टच्या याच्यामध्ये आपल्याला तो पेस्ट करायचा आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं असणार आहे. तर चला आता माझी पहिली पहिली ऑर्डर आलेली आहे, मला दोन ऑर्डर आलेल्या आहे, त्या कशा मी म्हणजे हे केल्या ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर हे सांगेल की ना आपण मेशोच्या जेव्हा प्रोडक्ट आपण सेलिंगसाठी आपल्याला ऑर्डर येते, म्हणजे प्रोडक्टची ऑर्डर येते ना, तर त्यांच्या ज्या पॉलिथिन बॅग असतात ना त्यामध्ये आपण ते पाठवायचं असतं किंवा नॉन ट्रान्सपरंट बॅगमध्ये आपल्याला त्या प्रोडक्ट पाठवायचे असतात. पण माझी ही फर्स्ट ऑर्डर असल्यामुळे मी अशा पद्धतीचे एनवलप आणलेले आहे. हे बघा, दोन दोन ऑर्डर आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीचे एनवलप आणलेले आहे. आता या एनवलप एनवलपमध्ये कागदी आहे ते तिथे इथे त्याला स्टिक आहे, अशा पद्धतीने आपण चिपकवून चिटकवून देऊ शकतो. आणि पहिली ऑर्डर असल्यामुळे मी यामध्येच देत आहे, अदरवाईज आपल्याला अलाउड नसतं. पॉलिथिन पॉलिथिनचीच लागते किंवा मेशोचा सिम्बॉल वगैरे असलेल्याच बॅग आपल्याला लागत असतात. पण मला जसा की मेशोकडून फोन आला कंपनीमधून, तर मी त्यांना सांगितलेलं आहे की माझी पहिलीच ऑर्डर आहे सर, तर मी अशा पद्धतीने पॅक केली तर चालेल का? तर ते बोलले की पहिली ऑर्डर आहे त्यामुळे अलाउड करू शकतो, पण सेकंड नेक्स्ट टाइम पासून तुम्ही मेशोच्याच पॉली बॅग ह्या यूज करा. तर हा पण पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. तुम्ही जेव्हा पण म्हणजे जेव्हा पण तुम्ही मेशोवरती आपलं प्रोडक्ट सेल करायला सुरुवात कराल त्याआधी सगळे संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. आपल्या यूट्यूबवरती भरपूर सारे असे व्हिडिओ अवेलेबल आहे. ओके, त्यानंतर आहे ना आपल्याला म्हणजे ॲड्रेस वगैरे स म्हणजे हे करायचा असतो. आपल्याला जिथून ऑर्डर आलेली आहे ना तर तो ॲड्रेस म्हणजे तिथं लेबल ऑप्शन असतं, ते लेबल आपल्याला डाउनलोड करायचं असतं, ते अशा पद्धतीचं असतं. आता मी तिथे थोडंसं ब्लर करते याच्यासाठी. हे बघा, हे अशा पद्धतीचं लेबल असतं. जास्त वेळ दाखव दाखवू नाही शकत तुम्हाला, कारण यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये नाही बसत ते, त्यामुळे. तर लेबल म्हणून असतं, तो लेबल ऑप्शन आपल्याला डाउनलोड करायचा असतो. त्या लेबलवरती आपला ॲड्रेस असतो आणि आपलं कुरिअर कुठे जाणार आहे तो ॲड्रेस असतो आणि क्यू आर कोड असतो. सो पूर्णपणे तो फॉर्मॅट आपल्याला डाउनलोड करायचा असतो. तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला यूट्यूबच्या प्रत्येक म्हणजे यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाणार आहे. आजच्या व्हिडिओमधून फक्त इतकंच, परत परत तेच सांगतेय, आजच्या व्हिडिओमधून फक्त तुम्हाला इतकंच सांगणार आहे मी की आपल्या प्रोडक्टची सेलिंग आपण कोणत्या कोणत्या प्रकारे करू शकतो किंवा मी कोणत्या कोणत्या प्रकारे माझ्या उलन रंगोली मॅटची सेलिंग ही करत आहे. ओके, तर चला आता हे जे आहे ते मी पॅक करून घेते. पहिली ऑर्डर आहे, खूप खुश आहे मी. पहिली ऑर्डर मला एक न मिळता दोन मिळालेला आहे आणि ऑलरेडी एक पेंडिंगमध्ये आहे. ह्या कमळाच्याच ऑर्डर आलेल्या आहे मला. सो हे कमळ मी आता सेल करणार आहे, खूप खुश आहे. तुम्ही पण ट्राय तर करा, काय सांगता येतं तुम्हाला पण म्हणजे अशा ऑर्डर येऊ शकतात. सो चला तर चला सुरुवातीला मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कसा जुगाड करून माझी मेशोची पहिली ऑर्डर ही म्हणजे पूर्णपणे पॅक केलेली आहे. तर घरामध्ये हा फॉर्म पेपर पडलेला होता आणि ॲनोलप मी ही बाहेरून आणले. ॲनोलप मी कागदी थोडेसे जाड असेच आणलेले आहे आणि ऑलरेडी त्याला स्टिक असेल अशाच पद्धतीचे ॲनोलप मी आणलेले आहे. तर आता ते अशा पद्धतीने मी पॅक करत आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. ओके, तर मला ना हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं एकच कारण आहे की सगळ्यांना असं वाटतं की मराठी माणूस आहे ना म्हणजे बिझनेस करू शकत नाही, मराठी माणसाला बिझनेस जमत नाही, अशा भरपूर जणांच्या अशा गैरसमज आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. पण आहे ना कसं आहे, आपण जर असं डोकं लावलं किंवा सोशल मीडियाचा आधार घेतला किंवा आपलं प्रोडक्ट लोकांपर्यंत कसं पोहोचेल याच्याच अनुषंगाने जर विचार केला ना तर आपण पण बिझनेस हा नक्की करू शकतो. तर बघा आता आपण जेव्हा ते लेबल डाउनलोड करून आणतो ना, तर आता मी काय केलं, लेबल डाउनलोड करण्यासाठी माझ्याकडे तर प्रिंटर पण नव्हतं प्रिंट काढण्यासाठी आणि कम्प्युटर पण नाही आहे. तर मी ते जे लेबल दिसते तुम्हाला लावलेलं ॲड्रेस, लेबल म्हणजे काय तर इन शॉर्टमध्ये ॲड्रेस असतो. तर तो ॲड्रेस त्याच्यावरती कुठून ते पार्सल जा जाणार आहे, कोणाला जाणार आहे, त्या पार्सलमध्ये काय आहे याची सगळी डिटेलिंग दिलेली असते. सो ते लेबल मी झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन मोबाईलमध्ये ऑलरेडी त्याची प्रिंटआउट म्हणजे पी डी एफ असतो तो डाउनलोड करून घेतला आणि त्याची प्रिंटआउट मी काढून आणलेली आहे. त्यानंतर तो मधून असा कट करायचा असतो, ॲड्रेसचा जो भाग आहे तो वरती लावायचा असतो आणि ते जो दुसरा जो भाग असतो तो बिलाचा असतो. तो बिल जे बिल आहे ते आतमध्ये टाकायचं असतं, ते कस्टमरचं बिल असतं आणि वरती जो भाग लावायचा असतो तो असतो ॲड्रेसचा. तो व्यवस्थितपणे सेलोटेपच्या साहाय्याने मी तो चिपकवून घेतलेला आहे आणि सेलोटेप पूर्णच लावून घेतलेला आहे, कारण की कसं आहे ना पावसाने वगैरे ओलं झालं तर ॲड्रेसवरती ॲड्रेस ओला नको होण्यासाठी मी अशा पद्धतीचा जुगाड केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. माझा बिझनेसला मी क म्हणजे कसा लेवलपर्यंत नेता येईल याचाच विचार करत असते किंवा माझे जे प्रोडक्ट आहे ते मी लोकांपर्यंत कसं पोहोचू शकते याचाच मी विचार करत असते आणि तेच सगळे तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला आता म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आलेले आहेत आणि डिटेलिंग व्हिडिओ खरंच तुम्ही बघून घ्या, याचा खरंच खूप फायदा होईल होणार आहे. सो चलो आता जे कुरिअर बॉय असतात ना मेशोचे वगैरे, आपण जे काही कुरिअर करतो ना किंवा आपण आपलं प्रोडक्ट जे काही मेशोला टॅग करत असतो तर ते प्रोडक्ट टॅ घेण्यासाठी घरी कुरिअर बॉय हे येत असतात. इतकी खुश आहे ना मी, काय सांगू. तर ग्राउंडचं ब म्हणजे ग्राउंडचं बटन प्रेस करण्याऐवजी फाईव्ह फ्लोअरवरतीच थांबलेली होती. तर आणि पाऊस पण इतका येतोय खाली, पण तरी म्हटलं चला आलेले आहेत आता द्यावा तर लागणारच आहे त्यांना. आणि पाणी बघू शकता तुम्ही किती, आणि लक्ष्मी बघितली ना, ही हिंट आहे लक्ष्मीची, नेमका मला दोन रुपयाचा कॉईन सापडला खाली. आणि चला आता कुरिअर बॉय काय काय बोलतायत त्यांचं मी थोडंसं रेकॉर्डिंग केलेलं आहे, थोडीशी हेल्प जर तुम्हाला झाली तर चांगलीच गोष्ट आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
झालं का?
झालं ना? किती दिवसात पोहोचेल काय सांगते तर?
पुण्याचं जाईल अं, दोन तीन दिवसात.
हां,
याचं नागपूरचं तीन चार.
कॅन्सल वगैरे होईल का मग? नाही ना?
हां, कॅन्सल होईल ते. कॅश ऑन डिलिव्हरी ना, ते प्रीपेड आहे.
हां, मग
त्याचं नाही सांगू शकत आपण कॅन्सल वगैरे.
नाही का? आणि ते काही स- माझं ॲक्च्युली फर्स्ट टाईम आहे, तर ते सही वगैरे पण घेतात का? अं,
हां, तुम्ही मेन पेज काढून ठेवले त्याचं घेतेच नाही तुम्हाला आहे ना. आता एक मेसेज येईल, त्यात सगळं येईल, अं, पूर्ण डिटेल्स येईल, माझं नाव, नंबर सकट, कोणी पिकअप केलं, किती वाजता केलं.
हां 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 हां, मग ते काही गरज नाही ते सहीची वगैरे?
ते तिची पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून ठेवली तरी चालेल.
ओके,
मेसेज येईल बघा फुल ट्रेनचा, त्याच्यात ती लिंक ओपन केली ना,
चालेल. हां, आणि दरवेळेस तुम्हीच याल का घ्यायला?
एक्सप्रेस बेसचा मेसेज.
म्हणजे नंबर मी सेव्ह करून घेतलेला त्याच्यामुळे म्हणते. हां, अजून दोन ऑर्डर पडल्या आहेत, मग त्या बघते आता कोणत्या याच्या, म्हणजे तुमच्याच याच्या आहे का काय?
हां, कारण ते ब- बरेच कुरिअरला जातात, ते शॅडो पॅक्सला जातं, वॉलमोला जातं.
हां, तीन आहेत, त्यांनी तीन कंपन्या सांगितल्या.
डिलिव्हरी ई कॉम तर बंदच चालू.
हां हां, मी जस्ट ना नवीन चालू केले आता, मग थोडी हेल्प लागली तर करा मला असं.
हां, चालेल.
हां, thank you. Hope so parcel तर मी दिलेले आहे. होप सो माझ्या म्हणजे पहिले पार्सल जे आहे ते व्यवस्थित पोहोचायला पाहिजे. नागपूरचं पार्सल ते म्हणतायत की कॅन्सल पण होऊ शकतं, पण प्लीज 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 देवा कॅन्सल होऊ नको देऊ. माझी पहिलीच ऑर्डर आहे आणि ती पण जर अशी कॅन्सल झाली तर माझा खरंच मूड जाईल. तर चला, आत्तापासून माझ्या मेशोच्या जर्नीला सुरुवात झालेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर केली. I hope आवडली असेल. मला हे दाखवायचं होतं तुम्हाला की पार्सल गेलेलं आहे म्हणून. तर क- वाट कसली बघताय तुम्ही, पण सुरू करून द्या मेशोवरती मस्त सेलिंग वगैरे. बघा लाईट सारखी येते जाते बंद आहे. चलो बाय बाय, तुम्ही पण सुरू करा छानपैकी. अं, काय म्हणतात त्याला, ट्राय करा, झालं तर देवाच्या कृपेने चांगलंच गोष्ट आहे, हो की नाही. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ युजफुल होत असतील, युजफुल होत असतील तर नक्कीच व्हिडिओला like, channel subscribe, share, comments करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.